शेतकऱ्यांसाठी आनंदाची अपडेट आहे. उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रत्येकी दोन हजार रुपये जमा होणार आहे. आता महाराष्ट्र शासनाकडून आणि केंद्र शासनाकडून अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. तर उद्या दीड वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होतील. थोडं मागं पुढं होऊ शकतं. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, किसान सन्मान समारोह माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचा निधी वितरण दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजता भागलपूर बिहार येथून होणाऱ्या विशेष कार्यक्रमासाठी आपण सर्व आमंत्रित आहात. या उत्साहपूर्ण सोहळ्याचा भाग होण्यासाठी खालील वेबकास्टद्वारे थेट सहभागी होण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. म्हणजे आता पी एम किसान योजनेचा हप्ता उद्या दुपारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. या ठिकाणी केंद्र सरकारने अधिकृत घोषणा देण्यात आलेली आहे. स्क्रीनवरती आपण पाहू शकता, पी एम किसान की उन्नीसवी किस्त या ठिकाणी नऊ पॉईंट सात करोड शे शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रत्येकी दोन हजार रुपये या ठिकाणी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहार येथील भागलपूर येथून शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम अदा होणार आहे. याच्यामुळे आता राज्यातच नव्हे तर देशभरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजे हा कार्यक्रम दीड वाजल्यापासून साडेतीन चार पाच वाजेपर्यंत चालणार आहे. त्याच्या आतमध्ये या ठिकाणी पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता आता जमा होणार आहे. केवळ आता एक दिवस उरलेला आहे. आता उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता थेट डी बी टी पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.